अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर नाशिक आणि श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित केंद्र बामणवाडी या केंद्रामध्ये काल श्री गणपती अथर्वशीर्ष पठण घेण्यात आले. यावेळी बामणवाडीतील जिल्हा परिषद शाळा व महाविद्यालयाचे विद्यार्थी व शिक्षक उपस्थित होते. काल या केंद्रामध्ये गणपती अथर्वशीर्षचे एकोणऐंशी पाठ घेतले व श्री गणेश व नवरात्र उत्सव मंडळ बामणवाडी, शिवशंभो मित्रमंडळ बामणवाडी येथे चौदा पाठ घेण्यात आले. हे सर्व नियोजन बामणवाडी केंद्राचे केंद्र प्रमुख श्री रवी भाऊ कोरडे यांच्या प्रमुख उपस्थितीत व मार्गदर्शनाखाली पार पडले व शिक्षकांनाही या केंद्राबद्दल माहिती सांगितली. या कार्यक्रमाला बामणवाडी व पंचक्रोशीतील समस्त स्वामी भक्त व शिष्य उपस्थित होते.
तनुभिः यदायु. ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवा, स्वस्ति न पूषा विश्ववेदा, स्वस्ति न तार्क्ष्यो अरिष्टनेमि, स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. ॐ सहना भवतु, सहनौ भुनक्तु, सह वीर्यकर्म. ॐ शांती शांती शांती.
व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काटेकर सहित मुख्य संपादक उत्तम देसाई, news eighteen crime times, Bamanwadi, Karad.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.